देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वाचं स्थान असलेल्या महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांची कर्मभूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या वर्धा या लोकसभा मतदारसंघाची वैशिष्ट्य आणि राजकीय स्थिती यावर एक नजर टाकूयात.
वरदायिनी वर्धा नदीच्या काठावर वसलेल्या वर्धा जिल्ह्याचं देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात विशेष स्थान होतं. जगाला शांती आणि अहिंसेचा संदेश देणारे महात्मा गांधी आणि आचार्य विनोबा भावे यांची कर्मभूमी असलेल्या या जिल्ह्याला सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक वारसाही लाभला आहे. या जिल्ह्यातल्या आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठात देशासह विदेशातूनही विद्यार्थी अध्ययनासाठी येतात. वर्धा जिल्ह्यात गीताई मंदिर, सेवाग्राम आश्रम, विश्वशांती स्तूप, लक्ष्मीनारायण मंदिर, बोर अभयारण्य अशा ठिकाणी देशविदेशातल्या पर्यटकांची वर्दळ कायम असते. शेती हा प्रमुख व्यवसाय असलेल्या या जिल्ह्यात कापसावर प्रक्रिया करण्यासाठी टेक्स्टाईल पार्क देखील आहे. एकोणीसशे बावन्न पासून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भाकपाचे रामचंद्र घंगारे विजयी झाले. त्यानंतर विजय मुडे यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाला या मतदारसंघात विजय मिळवून दिला. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दत्ता मेघे, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये प्रभा राव यांनी पुन्हा काँग्रेसला हा मतदारसंघ मिळवून दिला. दोन हजार चारमध्ये भाजपाचे सुरेश वाघमारे आणि दोन हजार नऊमध्ये काँग्रेसचे दत्ता मेघे अशी चढाओढ राहिल्यानंतर दोन हजार चौदापासून रामदास तडस यांनी हा मतदारसंघ भाजपाकडे राखल्यावर पक्षानं त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा संधी दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून अमर काळे रिंगणात उतरले आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून प्राध्यापक राजेंद्र साळुंके यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यातील आर्वी, देवळी, हिंगणघाट, वर्धा या चार विधानसभा तसंच अमरावती जिल्ह्यातील मोर्शी वरुड आणि धामणगाव चांदूर या दोन विधानसभा अशा एकूण सहा विधानसभा क्षेत्रांचा यात समावेश आहे. वर्धा सेलू विधानसभा क्षेत्रात भाजपाचे डॉक्टर पंकज भोयर, हिंगणघाट समुद्रपूर विधानसभा क्षेत्रात भाजपाचे समीर कुणावर, आर्वी आष्टी कारंजा विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपाचे दादाराव केचे, देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचे रणजित कांबळे, मोर्शी विधानसभा क्षेत्रात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देवेंद्र भुयार, धामणगाव विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पक्षाचे प्रतापराव अरुणभाऊ अडसड हे प्रतिनिधित्व करत आहेत. जिल्ह्यात उद्योग फारसे नसल्याने बेरोजगारीचा प्रश्न आहेच. सिंचनाच्या अभावासोबतच शेतमालाला योग्य भाव नसणं या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रमुख समस्या आहेत. पुलगाव आर्वी आमला या नॅरोगेज लाईनचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर होण्याची प्रतीक्षा, वर्धा यवतमाळ नांदेड या मार्गांसाठी अनेक दशकांपासून मागणी होऊनही सद्यस्थितीत हा मार्ग वर्धा ते कळंबपर्यंत सुरू झाला असल्यानं त्याबाबतची नाराजी यासारखे मुद्दे महत्त्वाचे ठरणार आहेत.